Zunjar news Maharashtra.
नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज वटपौर्णिमेचा दिवस म्हणजे महिलांचा खास दिवस असतो. चला तर आज महिलांच्या दिवशी आपण जाणून घेऊया त्यांचं मत, नेमकं आज वटपौर्णिमेचं काय आहे. काय सांगणार शिलाताई तुम्ही या वटपौर्णिमेच्या निमित्ताने?
हा खरं तर सण खूप पारंपरिक आहे आणि पहिल्यापासून चालत आलेला आहे आणि मला खूप आनंद वाटतो की आम्ही आमच्या पतीसाठी वर्षातून एकदा दोनदा संक्रांती ही असते आणि वटपौर्णिमा असते आणि आम्ही त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतो आणि खूप आनंद होतो आम्हाला हे सगळं करताना. आणि तुम्ही प्रश्न विचारल्याबद्दल आणि इथं आम्हाला संधी दिल्याबद्दल तुमचे खूप आभार. आणि ह्या आहेत सगळ्या मैत्रिणी माझ्या, त्याही बोलतील, थोडं दोन शब्द सांगतील.
आज सगळे आपल्या बिझी शेड्यूलमधून एक दिवस काढतात सगळ्या महिला आपल्या पतीसाठी, हे फार महत्वाचं आहे आजच्या युगात.
वड सावित्रीचा पुसते वड, बेंद्राला केला चढ, बेंद्राची घेते काव, आली पंचमी जाऊ, पंचमीचं लागती बिंड, बिंडाच्या करती मेहर, आला गौर गणपतीचा सर, गौर गणपतीची निवडते डाळ, आली घटाची माळ, घटाच्या माळेला देते गाठी, शिलंगणानं केली दाटी, शिलंगणाचं घेते सण, दिवाळीनं केलं येणं, दिवाळीच्या लावती पणत्या, आल्या संक्रांती त्या संक्रांतीचं पुसते सुगड, आली महापुनी, महापुनीचं पुसते पारणं, शिमग्यानं घेतलं धरणं, शिमग्याची लागती पोळी, शिपण्यानं दिली हाळी, शिपण्याचा खेळते रंग, आला पाडवा जबरदस्त, पाडव्याची उभरती गुढी, आकेतीने मारली उडी, आकेतीचा पुसते करा, विजयचं नाव घेते, आषाढी बार्शीपर्यंत दम धरा, आखाडात ज्ञानेश्वराचा भरती सोहळा, सोहळ्याची काय खूबी, विजयची मूर्ती हृदयात आहे उभी.
मागे पुढे गट वाटला मध्ये बतेचन, संतोषरावांचे नाव घेते कलवा करा पण, चांदीच्या गंगाळे आंघोळीला जरी काठी धोतर नेसायला, केशरी गंध लावायला, चंदनाचा पाट बसायला, भागवत वाचायला, समय मोराचे चांदीचे घडे ठेवले, त्यात गंगा भागीरथीचे पाणी, राजगृह अत्तर सुगंध वासाचे तेल, उदबत्तीचे झाडे, रांगोळी तेले, पाची पकवानाचे ताट, जेवायला तऱ्हेतऱ्हेच्या कोथिंबिरी सजायला, पान पिकले पुण्याचे, कात गोव्या धारेच्या, चुना लोणावळ्याचा, जायफळ नगरचे, जायफळ मदराचे, चिकन सुपारी सोलापूरचे, एवढे जेवण विड्याचे ताट ताट बिलवारांच्या लखलखाट, समय लावा तिचे साठ, संतोषरावांच्या जेवणाचा करते मी थाट, मानते चौरंगी पाट, खांडेकरांची कादंबरी वाचण्यास लागते गोडी, संतोषरावांची माझी जन्माला झाली जोडी.
चांदीची टोपली नवऱ्याच्या गळ्यात, आनंदाचं नाव घेते सवासणीच्या मळ्यात. बाग लावते परोपरी, आत नक्षा तरोतरी, आंब्यानं बांधल्या कोया, अंजीर आले खाया, टरबूज आले तोडाय, मोसंबी आली रसात, ती गेले उसात, बोरजांबळ आणली खिशात, ओला नारळ कोरू, त्यात साखर भरू, नवीन साडी पैदा करू, बुचड्यात घालते चंद्रहार, अंगात चोळी हिरवीगार, चोळीला भीती गाठ, आला संपत्तीला थाट. मैत्रिणी आल्या भेटीसाठी, मैत्रिणीची भरती ओटी, जाईचं फुल रुक्मिणीच्या कानी, विजय मिळाले शंकरासारखे पती, भगवंता तुझे आभार मानू किती.
वटवृक्ष सांगतो सत्यवान आणि सावित्रीचा इतिहास, जगदीशरावांसाठी केला मी वट सावित्रीचा उपवास.
आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, विजयरावांसारखे पती मिळाला हाच भाग्योदय खरा.
सीतेसाठी उचलले इंद्रधनुष्य, शेखररावांसाठी वडाकडे मागते दीर्घ आयुष्य.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.